नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेशी दुनिया या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, टॉपच्या HF गाई आलेल्या आहेत विक्रीसाठी आणि गोठ्यातल्या आणि घरगुती गाई आहेत. ज्या पण शेतकरी बांधवांना अशा टॉपच्या गाई खरेदी करायची असेल तर आपण पवनदादा साळवे यांचा व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. तर शेतकरी बांधवांनो, यांचा व्यवहार म्हटलं गेलं तर एक नंबर मार्केटमध्ये आणि गोठ्यातल्या टॉपच्या गाई आपण एकदम रिजनेबल किमतीमध्ये खरेदी करून देणार आहेत. ते गाभण गाई असली तर तुम्हाला अंगाची आणि आचलची गॅरंटी भेटणार आहे आणि जनलेल्या गाईची तुम्हाला त्या ठिकाणी लाईव्ह मिल्किंग चेक करून देणार आहेत ते. तर मित्रांनो, गायींची क्वालिटी एकदम टॉपला गाई आहेत, एकदम सर्व गाई तुम्ही चेक करा मित्रांनो, एकदम टॉपला अशा गाई फक्त तुम्हाला पवनदादा साळवे यांच्याकडेच भेटतील मित्रांनो. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून पवन शेठ यांचा नंबर टाकलेला आहे, त्या ठिकाणी गोट्यामध्ये जाऊन आपण खात्रीशी चेक करा, तुम्हाला जी गाय आवडेल ती आपल्याला खरेदी करून देतील. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर मंगळवारी आणि बुधवारी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमध्ये यायचं असेल गाई खरेदी करताना तर तुम्ही तिथं बी तुम्हाला खरेदी करून देतील. 8 दिवस त्यांच्या गोट्यामध्ये तुम्हाला गाई खरेदी करून देतील. तर सामने पाहू शकता मित्रांनो, गायींची क्वालिटी एक नंबर मोठ्या मापाच्या आणि एकदम दुधाची गॅरंटीच्या गाई आहेत मित्रांनो. 20, 25, 30 प्लस फुल गॅरंटी. पहिल्या दुसऱ्या जाप्याला एकदम जवान गाई तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून देणार आहेत. तर मित्रांनो, आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांच्याकडे भरपूर शेतकरी बांधव येतात, कारण त्यांचा व्यवहार एक नंबर आहे मार्केटमध्ये. त्यांच्याकडे जर कोणी शेतकरी बांधवांनी गाय खरेदी केली तर तो 100% 4 ते 5 शेतकरी बांधवांना सांगतो, कारण व्यवहार चांगला, माणसं चांगली आणि गॅरंटीच्या गाई, हा खरा मानवी हा धर्म आहे मित्रांनो. तर तुम्हाला पण या ठिकाणी जर गाई खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही बिनधास्त पवनदादा साळवे यांच्याशी संपर्क साधा आणि गाई खरेदी करा. तुम्ही पाहता मित्रांनो, आपल्या चॅनलला पवनदादा साळवे यांचे भरपूर व्हिडिओ आहेत आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी भरपूर शेतकरी बांधव येतात आणि कमेंट पण चांगले येतात त्यांना, कारण व्यवहार चांगला असतो मित्रांनो. तर 100% कस्टमर 4-5 शेतकरी बांधवांना नक्की सांगतो की यांचा व्यवहार कसा आहे. गाई बी क्वालिटीच्या असतात मित्रांनो. आणि समजा मार्केटमध्ये आपण गेल्यानंतर आपण कन्फ्यूज होतो की कोणती गाई खरेदी करायची आणि बरेच शेतकरी बांधवांना माहिती नसतं की गाई कोणती घ्यायची, काय घ्यायची, अनुभव नसतो त्यांना. तर आपल्याला व्यवस्थित पवनदादा असो, त्यांचे मोठे भाऊ सुनीलदादा आणि त्यांचे वडील भाऊसाहेब, तर मित्रांनो त्यांचा व्यवहार खरंच मार्केटमध्ये चांगला आहे. तुम्हाला गोट्यामध्ये खात्रीशीर आणि योग्य दरामध्ये तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर तुम्ही बिनधास्त पवनदादा यांच्याकडे जा आणि गाई खरेदी करा. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, शेअर करा, व्हिडिओला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. शेतकरी बांधवांनो, पाहू शकता आपण गोट्यामध्ये गायींची क्वालिटी कमीत कमी रोज त्यांच्या गोट्यामध्ये कमीत कमी 20 ते 25 गाई अवेलेबल असतात रोज, कधी पण जा तुम्ही. आणि आता नवीन स्टॉक आलेला आहे, आता पहिल्या दुसऱ्या जाप्याच्या गाई आहेत, यामध्ये बाकीच्या आता जनलेल्या आहेत, बाकीच्या गाभण आहेत, बाकी म्हणजे तोलावर आहेत, 8-8 9-9 दिवसाच्या कच्च्या आहेत, बाकी 1-1 2-2 दिवसाच्या जनलेल्या आहेत मित्रांनो. आणि टॉपच्या गाई आहेत, तुम्ही पूर्ण गाई पहा, व्हिडिओ पहा ना मित्रांनो, तुम्हाला गायींची क्वालिटी समजेलच व्हिडिओमध्ये. आणि समोर गेल्यानंतर तुम्हाला तर लाईव्ह दाखवणार आहेत आपण चॅनलच्या माध्यमातून, पाहू शकता आपण या ठिकाणी. पहा बरं मी व्हिडिओ कसा आहे मित्रांनो, कमेंट करा आणि शेअर करण्याचा प्रयत्न करा.
सहा दात. कोण दिवस सोडायची?
दोन घ्यायचे आहे का?
कोण एक तर पाहतो ना.
पुढं मामा.
क्वालिटी, माणूसच क्वालिटी. किती मोठी गाय राहू दे.
माझा टपला रे
हिला आण भैया थोडं.
अंदर थोडी कुठची माती का नाही.
क्वालिटी साठी.
काय फोन आला?
काय?
फोन करू, पहिला फोन करू.